Ovee's kitchen या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण कोलगेट टाकून तवा कसा क्लीन करायचा ना हे पाहणार आहोत. ही टीप अशी आहे ना की सगळ्याच महिलांच्या कामी येणारी आहे आणि सगळ्याच महिलांचं ही टीप पाहिल्यानंतर काम खूप जास्त हलकं होणार आहे. तुम्हालासुद्धा विश्वास बसणार नाही. मलासुद्धा ही ट्रिक केल्यानंतरसुद्धा विश्वास बसला नव्हता की इतके पटकन हा तवा कसा काय क्लीन झाला, कारण की अगदी चकचकीत असा हा तवा कोणतेही कष्ट न घेता क्लीन झालेला आहे. तुम्ही पाहू शकता सुरुवातीचा आपला तवा कसा आहे, अगदी चिवट आणि चिकट डाग आहेत, अजिबातच घासणीने म्हटलं ना तरीसुद्धा निघणार नाही आणि 1 ते 1.5 तास लागू शकतात घासणीने हा तवा क्लीन करायला आणि हातसुद्धा खूप जास्त दुखून येणार. तर आपण फक्त एक 5 ते 6 मिनिटांमध्ये हा तवा अगदी चकचकीत काढणार आहोत, कोणतेही कष्ट वगैरे न घेता. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. यासाठी ना आपल्याला फक्त अगदी बेसिक इंग्रेडियंट्स लागणार आहे. सगळ्यांच्याच घरामध्ये ते इंग्रेडियंट्स अवेलेबल नक्कीच असणार आहे, त्यामुळे चला थोडाही वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या, कारण की माझ्या अशाच नवनवीन व्हिडिओ पाहायला तुम्हाला भेटतील आणि तुम्हालासुद्धा असेच नवनवीन टिप्ससुद्धा पाहायला भेटतील आणि त्याचासुद्धा तुम्हाला खूप जास्त फायदा होईल. आता बघा तवा इथे मी गॅसवरती गरम करायला ठेवला आहे. आता इथे मी गॅस ना फुल केला आहे, अगदी कडकडीत आपल्याला तवा तापून घ्यायचा आहे. आता यामध्ये 1 चमचा इतपत मी कोलगेट घालून घेतली आहे. आता तुमच्या घरात जी कोणती कोलगेट असेल ना ती इथे तुम्ही वापरू शकता. इथे माझ्याकडे जी कोलगेट होती ती इथे मी वापरलेली आहे. एक शॅम्पूची पुडी घालून घेतली आहे. शॅम्पू इथे तुम्ही कोणताही वापरू शकता, तुमच्या घरात जो अवेलेबल शॅम्पू असेल ना तो वापरला तरी चालेल, किंवा मग शॅम्पूच्या ऐवजी तुम्ही अंगाचा जो साबण असतो ना तो थोडासा किसून यामध्ये घातला ना तरीसुद्धा चालणार आहे. आता यामध्ये अगदी उकळलेलं गरम कडकडीत पाणी मी घातलेलं आहे. बघा गॅस इथे मी फास्ट ठेवला आहे, अजिबातच गॅस आपल्याला इथे स्लो वगैरे करायचा नाही आहे. यामध्ये मी अगदी थोडासा सोडा घातला आहे, म्हणजे 1 चमचा इतपत सोडा घालून घेतला आहे. यामध्ये अजून आपल्याला एक इंग्रेडियंट्स घालायचं आहे ते सुद्धा पुढे सांगते, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि अजून काही टिप्ससुद्धा आहेत या व्हिडिओमध्ये, त्याचासुद्धा तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. आता बघा हे छान असं हलवून घेतलं आहे. गॅस आपला इथे मीडियम केलेला आहे. आता यामध्ये अर्ध लिंबू घातलेला आहे. आता या लिंबामध्ये कमी रस आहे त्यामुळे इथे मी अर्ध घातलेला आहे. तुमच्या लिंबामध्ये जर जास्त रस असेल ना तर तुम्ही अगदी थोडंसं घातलं ना तरीसुद्धा चालेल. तर बघा अर्ध लिंबू इथे संपूर्ण मी पिळून घेतलेला आहे. आता हे लिंबाने तुम्हाला रफ करून घ्यायचं आहे. तर इथे बघा लिंबाची सालसुद्धा यामध्ये मी घालून घेतली आहे. यामध्ये 1 ते 1.5 चमचा इतपत मी विनेगर घातलेला आहे. विनेगर नसेल तर त्याऐवजी तुम्ही लिंबू सत्व वगैरे वापरलं ना तरी चालेल. आता बघा गॅस इथे मीडियम आहे. आता आपल्याला हे छान असं ढवळून घ्यायचं आहे आणि यामध्ये अजून थोडंसं पाणी घालायचं आहे. बघा पाणी इथे मी थंड वापरलेलं नाही आहे, अगदी कडकडीत गरम पाण्याचा वापर मी इथे केलेला आहे.
हा व्हिडिओ पाहिल्यानंतर नक्कीच तुम्हालासुद्धा आश्चर्य वाटणार आहे. इतक्या सहजपणे आपलं जे तवा आहे ना तो अगदी चकचकीत निघणार आहे. घरामध्ये आता हा तवा माझा ना खूप जास्त जुना होता आणि मी तो तसाच ठेवून दिलता आणि इतका चकचकीत निघाल्यानंतर ना हा सुद्धा मी वापरायला घेतला आहे, कारण की अगदी नवीनसारखा हा तवा निघालेला आहे. तरी ते बघा हळूहळू पाण्याचा कलर आहे ना चेंज होत आलेला आहे. तुम्ही पाहू शकता जे चिवट काळे डाग आहेत ना ते निघत चाललेले आहेत, हलके होत आहेत. अगदी लिंबाने अशा पद्धतीने बघा रफ करून घ्या. अगदी जोरातसुद्धा रफ करायची गरज पडत नाही आहे, अगदी हलक्या हाताने तुम्हाला हे रफ करून घ्यायचं आहे. आणि गॅस मात्र कंटिन्यू चालूच ठेवायचा आहे. मीडियम गॅस केला आहे, जास्त फास्टसुद्धा केलेला नाही आहे. व्हिडिओ जर इथपर्यंत पाहिलाच आहे आणि थोडा जरी आवडला असेल ना तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तसाच माझा हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या देशातून, शहरातून पाहत आहात ना हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. इथे बघा अगदी व्यवस्थित असं हे रफ करून घेते. तुम्ही पाहू शकता लिंबाची जी साल आहे ना त्यालासुद्धा अगदी असा डार्क चॉकलेटी कलर झालेला आहे आणि जे आपले जे चिवट डाग आहेत ना ते सुद्धा आता हलके झालेले आहेत, अगदी पटापट निघणारसुद्धा आहेत. बघा पाण्याचा कलरसुद्धा बऱ्यापैकी इथे चेंज झालेला आहे. आता अजून एक 2 ते 3 मिनटं मी हे असंच उकळत ठेवणार आहे. मोजून इथे तुम्हाला एक 4 ते 5 मिनटं हे तवा गॅसवरती अशाच पद्धतीने ठेवायचा आहे. तर बघा इथे काळे डाग जे आहेत ना ते अगदी हलके झालेले आहेत आणि निघतात ते सुद्धा. गॅस इथे मी इथं आता मोठा केलेला आहे. तुमच्या घरामध्ये जी कोणती काळी भांडी असतील ना तीसुद्धा तुम्ही अशा पद्धतीने क्लीन करू शकता. किंवा मग खूप जणांच्या घरामध्ये ना जुनी काळी कढईसुद्धा असते, ते सुद्धा वापरत नाही कारण की काळी झालेली असते त्यामुळे, तर तुम्ही तीसुद्धा अगदी या पद्धतीने क्लीन करू शकता आणि अगदी नव्यासारखी कढई तुमची तयार होईल. आणि हा व्हिडिओ ना तुमच्या मित्रमैत्रिणींसोबतसुद्धा शेअर करा, कारण की त्यांच्यासुद्धा घरामध्ये जर अशी भांडी असतील ना तर ते सुद्धा हा व्हिडिओ वापरून किंवा ह्या व्हिडिओची टिप्स ट्रिक वापरून त्यांच्यासुद्धा घरातली भांडी अगदी चकचकीत क्लीन करतील. आता बघा अजून 1 ते 2 मिनटं मी असंच ठेवणार आहे आणि नंतर गॅस बंद करून घेणार आहे. पाहू शकता भरपूर असं काळं पाणी निघालेलं आहे. आता हे पाणी मी ओतून दिलेलं आहे आणि तवा थोडासा इथे मी धुवून घेतला आहे पाण्याने. तुम्ही इथे सुरुवातीला पाहू शकता खूप जास्त तवा घाण होता आणि अजूनसुद्धा बघा त्याचं काळं जे आहे ना ते अगदी हलकं झालेलं आहे आणि निघतसुद्धा आहे. आता यावरती सुद्धा थोडीशी कोलगेट घालून घेतली आहे मी आणि घासणीने तुम्हाला हलक्या हाताने फक्त हे रफ करून घ्यायचं आहे. बघा हळूहळू रफ करते ना तरीसुद्धा बघा याचा रंग किती काळा असा निघत आहे, म्हणजेच आपला तवा अगदी चकचकीत निघणार आहे. जास्तसुद्धा जोर लावायची गरज पडत नाही. आपण नेहमी खूप जास्त जोर लावून ही भांडी घासत असतो तरीसुद्धा निघत नाही, पण फक्त या पद्धतीने जर तुम्ही घासली ना किंवा मग अशा पद्धतीने जर केलं ना तर तुम्हाला जास्तसुद्धा जोर लावायची गरज पडणार नाही.
बघा, अगदी सहज असं निघतंय, जास्तसुद्धा जोर लावत नाही इथे मी. नक्कीच एकदा अशा पद्धतीने तुम्ही तुमचा तवा, कढई किंवा इतर भांडी जी काळी असतील ना ती अशा पद्धतीने घासू शकता. बघा, आता सगळा तवा इथे मी घासून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तुम्ही इथे पाहू शकता बऱ्यापैकी तवा आपला निघालेला आहे. सुरुवातीला आपला तवा कसा होता आणि आता तवा पहा कसा आहे. अगदी छान असा आपला हा तवा निघालेला आहे आणि अगदी सहज पद्धतीने मी घासला आहे, हलक्या हाताने घासला आहे म्हणून इतका निघाला आहे. जर तुम्ही छान जोर लावून घासला ना तर अजून जास्त हा चकचकीत असा तवा निघेल. अजून एकदा दोनदा घासा आणि तुमचा तवा अगदी छान असा निघेल, अगदी नवीनसारखा दिसणार आहे. नक्कीच एकदा ट्राय करून पहा. आता या व्हिडिओमध्ये ना अजून एक टिप्स सांगितली आहे, तीसुद्धा खूप जास्त महत्त्वाची आहे, त्यामुळे तीसुद्धा टिप्स पाहून घ्या, कारण की तुमच्या घरामध्ये सुद्धा त्या वस्तू असतात आणि त्यांना जर क्लीन करायचं असेल ना तर कोणाला जमत नाही किंवा मग खूप जास्त त्राससुद्धा होतो. तर या ट्रिकने तुम्ही ह्या वस्तूसुद्धा क्लीन करू शकता. इथे बघा, माझ्याकडे गंजलेली कैची आहे आणि खूप जास्त प्रमाणात गंजलेली आहे आणि खूप दिवसापासून अशीच ही कैची राहिलेली होती. आता ही कैची ना अगदी सहज पद्धतीने अगदी 5 ते 6 मिनिटांमध्ये क्लीन कशी करायची ना हे दाखवणार आहे. बघा, अगदी थोडंसं कोलगेट लावून घेतलं आहे मी कैचीला, जास्तसुद्धा लावायचं नाही आहे, अगदी थोडंसं कोलगेट घ्यायचं आहे. आता इथे मी प्लेट घेतली आहे खाली, तुम्ही पातेला वगैरे सुद्धा घेऊ शकता. आता यावरती ना अगदी थोडासा सोडा घालून घेतला आहे मी. सोडा नसेल तर तुम्ही इथे इनोचा वापर केला ना तरीसुद्धा चालणार आहे. आता यावरती अगदी 2 ते 3 थेंब ना मी लिंबाचे घातले आहेत आणि त्यानंतर आपल्याला हे रफ करून घ्यायचं आहे. बघा, अगदी हलक्या हाताने रफ करायचं आहे, अगदी व्यवस्थित काळजीपूर्वक रफ करायचं आहे किंवा नाहीतर मग सुरी वगैरे किंवा कैची वगैरे हाताला लागू शकते. आता यावरती सुद्धा अगदी थोडंसं मी विनेगर घालून घेते. बघा, विनेगर असेल ना तर नक्कीच वापरा, कारण की अशी वस्तू किंवा अशी भांडी वगैरे क्लीन करायची असेल ना तर खूप जास्त उपयोगी पडतं विनेगर, त्यामुळे असेल तर नक्कीच वापरा. आता बघा, विनेगर घातल्यानंतर पुन्हा मी इथे लिंबाने थोडंसं असं स्प्रेड करून घेते, घासून घेते. जुन्या कैच्या घरामध्ये खूप जास्त प्रमाणात असतात आणि जर त्या गंजल्या ना तर आपण तशाच ठेवून देतो. आता तशाच न ठेवता तुम्ही अशा पद्धतीने या कैच्या क्लीन करू शकतात आणि 5 ते 6 मिनिटात या कैच्या तुम्ही नक्कीच क्लीन करू शकता. आता बघा, यावरती अगदी गरम पाणी ओतते मी, कडकडीत गरम पाणी आहे उकळीचं, ते पाणी आपल्याला इथे ओतायचं आहे. थंड पाण्याचा वापर इथे आपल्याला करायचा नाही आहे. तर बघा, सुरुवातीला आपली कैची कशी होती आणि आता बघा किती निघालेली आहे. अजून थोडा वेळ ही कैची अशीच गरम पाण्यामध्ये ठेवायची आहे. थोडा वेळ अजून मी घासून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तुम्ही इथे पाहू शकता, अजून थोडा वेळ ही कैची मी घासून घेतलेली आहे आणि अगदी बऱ्यापैकी आपली ही कैची निघालेली आहे. बघा, नक्कीच एकदा या पद्धतीने तुमच्या घरातली जे गंजलेली वस्तू असतील तुम्ही क्लीन करू शकता आणि अगदी छान पद्धतीने निघतातसुद्धा. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.